मित्रांनो, हे बघा, काही गोष्टीचं क्लॅरिफिकेशन, सिलेक्शन क्रायटेरिया अतिशय महत्त्वाचा असतो. पेनाईल इम्प्लांट हे साईज वाढण्यासाठी केलं जात नाही, पहिल्यांदा लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाचं, काही कारणामुळं डायबिटीस असो, बी पी असो किंवा काही ट्रॉमा असो, कॉम्प्लिकेशन असो किंवा काही वॉस्क्युलर म्हणजे वॉस्क्युलोजेनिक, न्यूरोजेनिक अशा कॉजेसमुळे त्या ठिकाणी ब्लड सप्लाय लिंगामध्ये जात नाही किंवा व्हीनस लिकेज त्या ठिकाणी आहे किंवा काही कारणामुळे फायब्रोसिसून त्या ठिकाणी कोलॅप्स झालेला आहे, अशा केसमध्ये इम्प्लांट केलं जातं. Already original stretch penile length म्हणजे आपण प्युबिक सिम्पायसिस म्हणजे हाडाच्या भागापासून टिपपर्यंत त्या अवयवाची जी लेंथ असते तेवढ्याच लेंथचं इम्प्लांट बसतं आणि त्या हिशोबानेच आपण ते इम्प्लांट मागवतो. ऑपरेट केल्यानंतर आपण इम्प्लांट ठेवल्यानंतर ॲटलिस्ट एक अर्धा सेंटीमीटर अलीकडे टाकलेलं असतं, म्हणून त्या इम्प्लांटच्या साईजमुळं गर्थ आणि थोडीशी लेंथ थोडीशी वाढते. पण यामुळे तुमच्या मनात जर असं असेल की माझं आता एक पटची आता दुप्पट होणार किंवा दीडपट होणार, असं होत नसतं. सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात अशी सुंदर माहिती दिलेली आहे, ती तुम्ही रेफर करू शकता.